गडचिरोलीच्या पोलीस भरतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. गडचिरोली येथे एकंदरीत नऊशे बावीस पोलीस भरतीसाठी तब्बल अठ्ठावीस हजार उमेदवारांनी भाग घेतला. यामध्ये सात हजार महिला तर एकवीस हजार पुरुष उमेदवारांचा समावेश आहे. यापैकी नऊशे बारा पोलीस शिपाई, दहा पोलीस चालक पदाच्या झालेल्या भरतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. या भरतीसाठी आधुनिक इलेक्ट्रॉनिक्सचं उपकरण वापरण्यात आलं. मैदानी चाचणीचा आजचा शेवटचा दिवस होता. यानंतर उमेदवारांची लेखी परीक्षा होणार आहे. बघूया कशा प्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही परीक्षा पार पडत आहे.
तब तक वो हाइट मेजर नहीं करता. तो ऐसा हो सकता है कहीं से आपने उठा दिया और एक सेंसर टच हुआ, बाकी सेंसर टच नहीं हुए, तो फिर दिक्कत हो सकती है. उसको सील लगाते हैं कि दौड़ने में ऐसा नहीं खुल जाए और उसकी टाइमिंग मैच नहीं हो, तो वो फिर कभी खुलती नहीं. फिर बाहर निकालने के समय कट करके फिर इसको निकालते हैं. और दोनों पैर में से जो भी पैर पहले आई उसका timing. It is not that कि आपने शुरुआत किया था सोलह सौ मीटर का राइट लेग से और फिर आपका राइट लेग नहीं आया तो फिर आपको वो जो एक दो सेकंड का लॉस होगा वो नहीं होता है. जो दोनों में से जो भी पैर पहले आ गई,
दोनों चिप में एक ही रीडिंग.
एक एक रिडिंग. मिळालं गडचिरोली पोलीस दलाचे पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक भरतीला एकूण अठ्ठावीस हजार आवेदकांनी फॉर्म भरले होते. त्यापैकी सात हजार महिला कॅन्डिडेट आणि एकवीस हजार पुरुष कॅन्डिडेटने दोघी वर्गमध्ये फॉर्म भरले होते. एकूण नऊशे बावीस जागा आहे, नऊशे बारा पोलीस शिपाईसाठी आणि न दहा पोलीस शिपाई चालकसाठी. आणि अत्यंत दुर्गम भाग एटापल्ली आणि भामरागड तालुका यांचे पण मुले मुली या भरतीमध्ये येऊन त्यांनी आपले सहभाग नोंदवले आहे. आणि सुरळीत एकदम पारदर्शकपणे टेक तंत्रज्ञानाचे वापर करून हे भरती आज सध्या शेवटचा दिवस आहे आणि सुरळीतपणे ते भरती पार पाडत आहे.